काय मग Ghibli स्टाईलचा फोटो बनवून तो तुमच्या स्टेटसवर टाकलात का? हा बघा माझा फोटो कसा वाटतोय. ए आय हे फोटो कसे तयार करते याचा कधी विचार केला? चला तर मग आज बोलूया ए आय किंवा चॅट जी पी टी हे Ghibli स्टाईलचे फोटोज कसे बनवतो. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज आपल्या मराठमोळ्या भाषेत मराठमोळ्या ढंगात समजण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण बोलणार आहोत ए आय हे Ghibli स्टाईलमध्ये चित्र कसे क्रिएट करते किंवा कसे बनवते. सुरुवात करूया Ghibli style म्हणजे नेमकं काय. सो studio ghibli हे जपानमधील एक सुप्रसिद्ध ॲनिमेशन स्टुडिओ आहे. याची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी साली दोन दिग्गज ॲनिमेशन कलाकार हयाओ मियाझाकी आणि इसाओ ताकाहाता यांनी सुरू केली. तर Ghibli स्टाईलमध्ये ची खासियत काय असते? त्यात असते जे चित्र काढलं असतं ते जणू हाताने काढल्यासारखेच असते. त्यात नाजूक रंगसंगती असते, त्यात भावनांचा आविष्कार असतो. त्यांचे चित्रपट देखील केवळ ॲनिमेशन नसून ते एक एक एक्सपिरियन्स असतो, एक अनुभव असतो, वेगळाच अनुभव असतो, ज्यात असते कल्पनाशक्ती, निसर्ग, मानवी भावना यांचं एक स खूप सा चांगलं असं मिश्रण असते. Ghibli स्टाईलचं चित्र म्हणजे एक जादू, स्वप्न आणि शांततेची गोष्ट सांगणारं चित्र. तर बघूया हे चित्र ए आय कसे तयार करते. चल तर मग बघू आपण हे ए आय स्टाईलमध्ये, ए I Ghibli स्टाईलमध्ये फोटो कसं बनवतो. त्याची सुरुवात आपण करतो. तुम्ही केली असेल की तुम्ही एक फोटो अपलोड करता, तो फोटो असतो तुमचा किंवा तुमच्या घराचा किंवा तुमच्या रस्त्यावरचा तुमचा सेल्फी. ए आय काय करते की एखाद्या माणसाप्रमाणे, माणसाच्या डोळ्यांप्रमाणे त्याचा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ते आयडेंटिफाय, ओळखते की त्या चित्रामध्ये काय आहे. त्या चित्रामध्ये एखादा चेहरा आहे, चित्राच्या पाठीमागे काही झाड आहे, आकाश आहे, असं आयडेंटिफाय करते, ओळखते आणि मग त्यावरती ए आय आपल्या Ghibli स्टाईलमध्ये काही चेंजेस करते. ते काय करते की ते जे कलर आहे, तो जो रंगसंगती आहे त्या फोटोमध्ये, त्याचाच वापर करून त्यावरती मऊसर रंग, सॉफ्ट कलर्स ॲड करतो. नंतर जसं आपण हाताने फोटो काढताना वॉटर कलर वापरतो त्याप्रमाणे तो एक वॉटर कलरचा लेअर त्यावरती, लुक त्यावर देतो.
नंतर बॅकग्राऊंड आयडेंटिफाय करतो, त्या बॅ बॅकग्राऊंडनुसार Ghibli स्टाईलमधलं वातावरण निर्माण करतो. ओके, आणि ते सगळं करण्यामध्ये त्याला काही सेकंद लागतात आणि ते काही सेकंदातच आपल्याला जाणवतं की आपण जे फोटो क्रिएट झाला आहे तो एखाद्या जपानमधल्या ॲनिमेशन स्टुडिओमधला बनलेला एखादा फोटो आहे. तुम्ही एखाद्या ॲनिमेशन फिल्ममध्ये पाहिलेला पाहतात तसा तसा फोटो आहे. तो अशा प्रकारे ते सोप्या भाषेमध्ये ए आय काम करते. आपण आता थोड्या तांत्रिक बाबीत बघूया की हे तांत्रिकदृष्ट्या कसं काम करतं. तर तांत्रिकदृष्ट्या ए आय कसं काम करतं, त्याची सुरुवात अर्थातच तुम्ही फोटो अपलोड केल्यावर होते. सो तुम्ही ए आयला फोटो अपलोड करता, ते त्याचा एक इनपुट असतो. त्यानंतर तुम्ही त्याला एक प्रॉम्प्ट पास करता. त्या प्रॉम्प्टमध्ये तुम्ही लिहिता like Ghibli style, soft colour, water colour look, असं काहीतरी तुम्ही त्या प्रॉम्प्ट देता. सो तुमचा फोटो आणि तुमचा प्रॉम्प्ट हे एकत्रपणे इनपुट ए आयला जातं. ए आय त्यावरून समजतं की तुम्हाला Ghibli स्टाईलचा फोटो बनवायचा आहे. मग ए I identify करते की ही वस्तू कुठे आहे, त्याच्यात रंगाची रंगसंगती काय आहे, त्यात कशी रचना मांडलेली आहे, हे सगळं तो ओळखतो. आणि त्यात काय काय गोष्टी आहेत, चेहरा आहे, रस्ता आहे, आकाश आहे, या सगळ्या गोष्टी तो ओळखतो. आणि मग तो अप्लाय करतो एक फिल्टर. तो एक मॉडेल वापरतो, त्या मॉडेलचं नाव आहे डिफ्युजन मॉडेल. हे डिफ्युजन मॉडेल काय करते की तो जो चित्र आहे त्यात हळूहळू रंग बदलतो, तो त्याच्यावरती थोडंसं रँडम नॉईज टाकतो, जे रंग पसरवतो, त्यामुळे ते गोंधळलेला रंग वाटतो. आणि हळूहळू त्याची स्टाईल तो हळूहळू चेंज करतो, त्याला सॉफ्ट कलर अप्लाय करतो, त्याला वॉटर कलरसारखा रंग देऊ देतो. तो अशा प्रकारे मग ते हळूहळू चित्र बदलू लागतं आणि ते Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट होतं. त्याला काही काही सेकंद लागतात, काही सेकंदात ही गोष्ट होते. आणि जर जेव्हा ते डिफ्युजन मॉडेल अप्लाय होतं त्यानंतर तुम्ही बघाल की ते फोटोची मूळ रचना तशीच असते, पण ते चित्र तर कन्वर्ट झालेलं असतं Ghibli style इमेजमध्ये. आता ह्यासाठी कोणतं तंत्रज्ञान, कोणत्या टेक्नॉलॉजीज वापरल्या जातात? मूळतः दोन टेक्नॉलॉजींचा वापर केला जातो. पहिली टेक्नॉलॉजी आहे न्यूरल स्टाईल ट्रान्सफर म्हणजेच एन एस टी. हे तंत्र तुमच्या मूळ फोटोवरती Ghibli स्टाईलचे रंग, शैलीचे रंग, टेक्स्चर आणि ब्रश स्ट्रोक लावतो आणि थोडा कलात्मकरित्या ते ते चित्र चे चेंज करतो आणि तो मूळ फोटो बदलत नाही, त्यामुळे त्यावर एका चित्रकारासारखी स्टाईल बनलेली दिसते. त्यासाठी तो काही टूल्स वापरतो लाईक डीप आर्ट, प्रिझ्मा किंवा फास्ट स्टाईल ट्रान्सफर यासारखे टूल एन एस टी वापरतो. मुळात तुमचं चित्र तसंच असतं, फक्त त्यात त्याचा जो टेक्स्चर असतो, त्याचा जो स्ट्रोक्स असतो, ब्रश ब्रशचा जो स्ट्रोक्स असतो तो Ghibli स्टाईलमध्ये आलेला असतो.
पण जो जर तुम्हाला पूर्णपणे Ghibli स्टाईलमध्ये चित्र हवं असेल तर दुसरी टेक्नॉलॉजी यूज केली जाते, जी आपण आत्ता थोड्या वेळापूर्वी देखील बोललो. तर ते यूज करतं गॅन्स जी ए एन एस आणि diffusion model. So diffusion model ही वेगवेगळे टूल्स वापरतो, like Stable Diffusion, Style Gen, Control Net ह्यासारखे वेगवेगळे मॉडेल्स तो वापरतो. आणि हे मॉडेल्स फक्त फिल्टर लावत नाही त्या फोटोवरती, तर त्या फोटोला पुन्हा नव्याने बनवतात. आणि हे नव्याने बनवताना तो समजून घेतो की तुमचं तुमचं ओरिजिनल जे मूळ फोटो आहे, तो चित्र आहे ते कसं आहे, त्याच्यामध्ये रंग कोणते आहे, त्यांची स्टाईल कोणती आहे, आणि ते समजून तो थोडे त्याला हळूहळू तो रंग चेंज करतो, त्यात सॉफ्ट कलर ॲड करतो, वॉटर कलर ॲड करतो. आणि मग तो ए आयची जे जे गिबलीचे जुने फोटो आहेत त्यांच्या लर्निंग मॉडेल बेसिकली लर्न करतो तो की कसे असतात, आणि त्यानुसार तो तुमचा फोटोही चेंज करतो. जसे की Ghibli स्टाईलमध्ये जे डोळे असतात ते मोठे असतात, त्यात सॉफ्ट कलर असतात, हलकंसं शेडिंग असतं ॲनिमेशनसाठी. सो त्या प्रकारचे चेंजेस तो तुमच्या फोटोवरती करतो आणि त्यामुळे तुमचा पूर्ण हा फोटो वेगळा होऊन जातो, तो Ghibli स्टाईलमध्ये होऊन जातो. सो ह्या दोन टेक्नॉलॉजी ए I use करतो. पहिलं एन एस टी, ज्याच्या त्यामध्ये तुमचा मूळ फोटो तसाच असतो, फक्त त्याची शैली थोडीशी चेंज केलेली असते, त्याचा टेक्स्चर चेंज केलेला असतो, त्याचा रंग चेंज केलेला असतो, जेणेकरून त्याला Ghibli स्टाईलचा इफेक्ट मिळेल. तर दुसरी जी आहे ती आहे तुमचा डिफ्युजन मॉडेल. हे डिफ्युजन मॉडेल तुमचं जो चित्र असतं ते पूर्णतः Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करतो, चेंज करतो आणि त्या कम्प्लिटली चेंज होऊन जातं. त्याच्यामध्ये ते पूर्ण Ghibli style वाटतं. तुमचे जे तुमचे डोळे मोचे Ghibli style फोटोप्रमाणे मोठे होतात, त्यात सॉफ्ट कलर येतात, त्यांच्या रंगसंगती वेळ चेंज होते. अशा प्रकारे ह्या दोन टेक्नॉलॉजी यूज करून ए आय तुमचा फोटो Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करतो. तर मित्रांनो, ए आय कसं तुम्हाला Ghibli शै शैलीमध्ये सुंदर चित्र बनवून देतं त्याबद्दल आपण बोललो. तंत्रज्ञान आणि कल्पकतेचं हे एक भन्नाट कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला अशाच काही गोष्टींबद्दल, काही टेक्निकल गोष्टींबद्दल नॉलेज पाहिजे असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर तो टॉपिक मला कमेंट करून सांगा, आपण त्या गोष्टीवरती नक्कीच बोलू. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू चावडीवरती पुढच्या भागामध्ये एक वेगळा विषय घेऊन. धन्यवाद.